कुंभोज तालुका हातकणंगले येथील निराधार असणाऱ्या हरी या त्याच्या पायाला जखम झाल्यामुळे कुंभोज येथील छत्रपती शिवाजीनगर येथे असणाऱ्या शासकीय रुग्णालयाच्या पाठीमागील खुल्या जागेवर जखमी अवस्थेत खूप दिवस पडून होता. त्याच्या पायाला जखम होऊन छिद्रे पडली होती. याबद्दलची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते व उपसरपंच असणारे अजित देवमोरे यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी पोहोचून हरी यास रुग्णवाहिकेतून जानेवारी महिन्यात सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याच्यावर उपचारासाठी लागणारे औषध व साहित्य देऊन योग्य ते उपचार केले व आज ही जखमही बरी झाली आहे व हरीची तब्येत देखील आता ठणठणीत आहे. तो सध्या सांगली येथील इन्स्मान फाउंडेशनच्या निवारा शेडमध्ये राहत आहे. उपसरपंच व सामाजिक कार्यकर्ते यांच्या सहकार्यासोबत माणुसकी जिवंत ठेवणाऱ्या अजित देवमोरे यांची पुन्हा एकदा माणुसकीचे दर्शन कुंभोजसह परिसराला झाल्याचे दिसून येते. एन न्यूज मराठीसाठी कुंभोजवरून रोहित पाटील.